सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आकृत्यावर आधारित आपण प्रश्नांचे स्वरूप समजून घेत आहोत. आतापर्यंत आपण 5 वेगवेगळ्या टॉपिकवर प्रश्नांचे स्वरूप समजून घेतले. आज आपण 6वा टॉपिक या ठिकाणी समजून घेणार आहोत. आतापर्यंत आपण जवळपास हे जे 5 प्रकार दिसत आहेत, गटात न बसणारे पद ओळखा, विशिष्ट प्रकारचा क्रम, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, प्रतिबिंब, आकृतीतील सहसंबंध, असे जवळपास 5 टॉपिक आपण समजून घेतले. आज आपण 6वा टॉपिक समजून घेणार आहोत, तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या. हा टॉपिक अगदी सोपा आहे, समजायलाही सोपा आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर काढायला सुद्धा सोपं आहे. लगेच आपण सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा, खालील प्रश्नाकृती तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. तर बघा या ठिकाणी ही प्रश्न आकृती आहे. ही आकृती जशीच्या तशी आपल्याला शोधायची आहे. तंतोतंत बघा, लक्षात घ्या, इथे तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची. अगदी सोपं आहे. बघा हा ॲरो इथं आहे, कुठे दिसतोय? हा इथं दिसतोय. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. अगदी सोपा टॉपिक आहे हा. फक्त आपण ह्या टॉपिकवर आधारित प्रश्न कसे असतात त्या प्रश्नांचं स्वरूप आपण या ठिकाणी समजून घेऊ. दुसरा प्रश्न बघा, एक एक छोटा छोटा भाग जशीच्या तशी आकृती बघायची. हा जो भरलेला गोल दिसतोय तो कुठे आहे, किंवा छोटासा टिंब दिसतोय तो कुठे आहे, तर या ठिकाणी आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. अगदी सोपा टॉपिक आहे हा, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आपल्याला ह्या प्रश्नांचे स्वरूप समजून घ्यायला. बघा इथं सगळीकडे तशाच आकृत्या दिसतात. इथं मध्ये हे भरलेलं काय आहे ते दिसतंय आपल्याला, हे तर नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाही. ह्याच्या मधल्या रेषा दिसत आहेत, ह्या मधल्या रेषा अशा स्लेंटिंग आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 सुद्धा येणार नाही. हे इथं अशा आडव्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाही. त्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. हा जो डॉट दिसतोय तो डॉट बघा कुठे दिसतोय, तर हा इथं उलटा दिसतोय पर्याय क्रमांक 4 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाहीत. त्याच्यानंतर हा जो का भाग दिसतोय तो हा इथं वेगळीच कडे आला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक हे सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर ही जी आकृती दिसते पर्याय क्रमांक 2 ही सुद्धा वेगळीच दिसते. पर्याय क्रमांक 1 कडे पाहिला असता ती जशीच्या तशी दिसते, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. आता बघा इथे मधल्या ज्या काही लाईनी दिसत आहे इथे त्या 3 लाईनी आहेत. त्या 3 लाईनी कुठे आहेत, तर ह्या इथं 4 आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. बाकी सगळीकडे 3 आहेत, त्यामुळे तेवढ्यावरून आपल्याला चालणार नाहीत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हा जो काही भाग दिसतो ह्याच्यात किती आहेत, 1 2 3 4 आहेत. तर 4 पाहिजे तर सगळीकडे 4 दिसत आहेत, 1 2 3 4. इथं सुद्धा म्हणजे तीनही आकृतीमध्ये 4 4 दिसत आहेत, त्यामुळे ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला काढता येणार नाहीत. त्याच्यानंतर हा इकडचा भाग बघा प्रश्नाकृतीमध्ये ह्या ज्या काही स्लेंटिंग लाईन दिसत आहेत ह्या किती आहेत, 1 2 3 आणि 4 दिसत आहेत. बघा पुन्हा एकदा 1 2 3 4. पर्याय क्रमांक 1 तर आधीच येणार नव्हतं. आता 4 कुठे दिसतात बघा, इथं 1, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये 1 2 3च आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 येणार नाहीत. त्याच्यानंतर इथं 1 2, 3, 4. इथे सुद्धा आहेत 1, 2, 3, 4. त्यामुळे ह्याच्यावरनं आपल्याला उत्तर काढता येणार नाही. हे इकडच्या त्या इथल्या उभ्या लाईनी बघा, त्या किती आहेत, 1 आणि 2. त्यामुळे 2 लाईनी कुठे आहेत तर या ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 येणार नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. तर अशा प्रकारे आपल्याला तंतोतंत म्हणजे जशीच्या तशी आकृती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहेत. त्यामुळे मला असे वाटते ह्या प्रश्नाचे उत्तर काढण्यासाठी आपल्याला जास्त कठीण होणार नाही, आपण सहज या प्रश्नांची उत्तरं काढू शकतो असं मला वाटतंय. आता बघा इथं काय दिसते, इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये जे डोळे दिसत आहेत ते उलट सुलट दिसते, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 येणार नाहीत. त्याच्यानंतर इथला हा नाकाचा जो त्रिकोण दिसतोय तो इथं उलटा झाला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. त्याच्यानंतर हे जे तोंड दिसते ते खालचा ओठ रंगवलेला पाहिजे, तर इथं खालचा ओठ रंगवलेला नाही, वरचा ओठ रंगवलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार नाही. आता राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक 3 हेच या प्रश्नाचं उत्तर असेल. आता हा जो ॲरो दिसतोय हा ॲरो इकडे पाहिजे, तर पर्याय क्रमांक 1 मध्ये वरती आहे, 2 मध्ये सुद्धा वरती आहे, 3 मध्ये सुद्धा, एक मिनिट, तर वरती आहे. आता बघा या ठिकाणी <clears throat> तुम्हाला कन्फ्यूज होईल की इथं ही जशीच्या आकृती तशी दिसत नाहीयेत, मग काय करायचं आहे तर ह्या ज्या काही उत्तर आकृत्या आहेत ह्या उत्तर आकृत्या फिरवायच्या, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरून बघायच्या. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर सेम ह्या स्थितीमध्ये ती आपल्याला दिसेल. आता ह्या आकृतीला पहिली आकृती समजा आपण ती अँटी क्लॉकवाईज फिरवली तर ही अशी तयार होईल. बघा मी इथं काढण्याचा प्रयत्न करतो, असा हा गोल होईल आणि हा जो काही ॲरो येत ना, हे ॲरो इथे तयार होईल.
त्यामुळे पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 2, ॲरो तर इकडं आहे पण हा मधला जो काय भाग दिसतोय हा चुकीचा दिसतोय. ही आकृती पर्याय क्रमांक 3 आहे. हा गोल जर भरला तर हा गोलसुद्धा इथं ह्याच्यासारखाच येईल, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा येणार नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर ह्या ठिकाणी आपल्याला नवीन काय शिकायला भेटलं बघा, तर प्रश्न आकृती जी आहे ती जशीच्या तशी इथं दिसेल असे नव्हे. उत्तर आकृतीमध्ये त्यांची स्थिती किंवा त्यांची पोझिशन ही बदललेली असेल हे लक्षात ठेवा. ह्या प्रश्नावरून आपल्या लक्षात आलं आहे की प्रश्न आकृती आहे ती उत्तर आकृतीमध्ये जशीच्या तशी न राहता त्या आकृतीची पोझिशन बदललेली असते, त्यामुळे हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8 बघा, इथे सुद्धा सेम आहेत. प्रश्नांची म्हणजे उत्तर आकृतीमध्ये पोझिशन या ठिकाणी बदललेली आहे, पुन्हा पोझिशन बदललेली आहेत, लक्षात ठेवा. तिला क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवा आणि ती फिरवून झाल्यानंतर ती तशी दिसली पाहिजे. तर त्या ठिकाणी आपण क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरून बघितली तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. तुम्ही फिरवून बघा त्यासारखी. आता ही आकृती आहे, हिला आपण क्लॉकवाईज फिरवा, अँटी क्लॉकवाईज फिरवा, अशा प्रकारे फिरून बघा, तिला फिरवून बघा. फिरून बघितलं की तुमच्या लक्षात येईल. ओके, तर हे इथं काय दिसतंय बघा, मध्ये जे तोंडसारखं दिसते 3 लाईनी आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4मध्ये 2च आहेत, पर्याय क्रमांक 1मध्ये 2च आहेत, ते ऑप्शन येणार नाहीत. पर्याय क्रमांक 2मध्ये सुद्धा 2च आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. अगदी सोपी आकृती आहे, सोपा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक 3. बघा इथं आपल्या लक्षात येईल व्यवस्थित. मधले जे काही गोल आहेत ते भरलेले गोल बघा व्यवस्थित.
हे जे मधले जे गोल दिसत आहे भरलेले ते त्रिकोणाच्या साईडला भरलेले आहेत दोन्ही. आता हा त्रिकोणाच्या अपोजिटला आहेत, येणार नाहीत. हा इथे एक गोल दिसतोय तो त्रिकोणाच्या अपोजिटला आहेत, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. हे जे दोन्ही गोल दिसत आहेत हे दोन्ही त्रिकोणाच्या अपोजिटला आहेत, ते येणार नाहीत. आता या ठिकाणी बघा, हे जे भरलेले गोल दिसत आहेत हे आणि प्रश्नाकृती ह्याच्यातले सेम आहेत, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. बघा इथे काय लक्षात येते आपल्या प्रश्नाकृती ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 मध्ये बघा, इथं मध्येच कुठला तरी घटक आलाय, पर्याय क्रमांक 4 येणार नाही. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक 3 बघा, हा जो त्रिकोण दिसतोय हे इथं मध्ये गॅप आहे, हा त्रिकोण या टोकावर आलाय, पर्याय क्रमांक येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाहीत, कारण याची पोझिशन बदलली, त्यामुळे शेवटी एकच ऑप्शन राहिले, पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर. बघा एक एक घटक या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करा आणि मग आपल्या लक्षात येईल की काय येते. <clears throat> हा स्टार दिसतो इथं प्रश्नाकृतीमध्ये, हा इथं स्टार दिसत नाही, ऑप्शन क्रमांक 2 येणार नाहीत. हा जो ॲपल सारखा दिसतोय हा इथं चुकीचा दिसतोय, हे सुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर <clears throat> हा घटक बघा आणि हा घटक, हा इथं घटक थोडासा वेगळा दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 सुद्धा येणार नाहीत. तर राहिला पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर असेल. त्याच्यानंतर या प्रश्नात बघा काय बदल दिसतोय. हे जे काही सर्कल दिसतंय भरलेले ते पर्याय क्रमांक 3 मध्ये उलटे दिसतंय, ते येणार नाहीत. त्याच्यानंतर मधल्याच्या ह्या रंगवलेल्या लाईनी दिसत आहेत ते 4 आहेत, हे इथं 3च आहे, पर्याय क्रमांक 1 येणार नाहीत.
त्याच्यानंतर इथं हा भरलेला गोल आहे, इथं भरलेला नाही, पर्याय क्रमांक 4 सुद्धा येणार नाही. राहिला एकच ऑप्शन, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर ह्या आकृतीत बघा, आता हे जे काही 2 दिसत आहेत न भरलेले फॅक्टर्स, ते दोन्ही एकत्र आहेत. ते कुठे आहेत? हे इथं दिसत आहेत. त्यामुळे लगेच आपल्याला कळते ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा जो घटक आहे तो अगदी सोपा आहे. आपण फक्त ह्या प्रश्नांचे स्वरूप आपण समजून घेतले की या घटकावर आधारित प्रश्न कसे विचारलेले असतात. या टॉपिकवर जर तुम्हाला प्रश्न आलेच परीक्षेला तर मला असं वाटतं तुम्ही सहज इझिली या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतात, कारण ह्या ठिकाणी जशीच्या तशी आकृती आपल्याला शोधायची असते. एक मात्र लक्षात ठेवायचं आहे, कधीकधी त्या आकृत्या आहेत त्यांची पोझिशन या ठिकाणी बदललेली असू शकते, त्यामुळे त्या आकृत्यांची आपण पोझिशन या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आणि पोझिशन बघत असताना, स्थिती बघत असताना त्या आकृत्यांना आपण क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज फिरवून त्या ठिकाणी जशाच्या तशा दिसत आहेत का ते आपण बघायचे असते. तर अशा प्रकारे आपण हा टॉपिक समजून घेतला. ह्या टॉपिकवर आधारित प्रश्न कसे असतात ते आपण समजून घेतले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारे नवीन नवीन टॉपिकवर आधारित व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. Okay, thank you.